Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भजी घालून बनवलेली घट्टसर कढी पाहायला जेवढी छान वाटते त्याहीपेक्षा खायला खूप खमंग आणि खूप टेस्टी अशी होते. अतिशय सुंदर आणि टेस्टी कढी कशी बनवायची आणि पकोडेही त्यामध्ये अगदी लुसलुशीत होतील याची काळजी कशी घ्यायची याबद्दल खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. हलकीशी थोडीशी कढी जी आहे ती 5 मिनिट जर छान सेट होऊ दिली मग तर विचारूच नका, कढी इतकी सुंदर आणि इतकी टेस्टी आणि इतकी खमंग होते की विचारू नका. चला तर मग रेसिपी पाहून घेऊयात. या ठिकाणी मी अर्धा तांब्या दही रात्रीच लावून ठेवले होते, ते परत एक ग्लास पाणी टाकून थोडे होसळून घेतले आहे. मिरची, लसूण, जिरे आणि मीठ हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. भजे आणि कढीसाठी आपण एकच मसाला बनवणार आहोत. यापैकी अर्धा जो मसाला आहे तो आपल्याला कढीमध्ये टाकायचा आहे आणि अर्धा जो मसाला आहे तो भजी बनवताना भजीमध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी मी मुठभर कोथिंबीर मस्त अशी चिरून घेतली आहे. मिक्सरमधलं जे पाणी होत मिक्सरमधल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. वरून थोडंसं मीठ ॲड केलं आहे. यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ घालायचं आहे आणि भजीसाठी लागणारं जे पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला छान मस्त हे पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे भज्यासाठी आणि छानपैकी 2 ते 5 मिनिट याला मस्त एक रेस्ट द्यायची आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही असे हे पीठ आपल्याला बनवायचे आहे. शेजारच्या गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. छान मस्त असं तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला खूप जास्त मोठे ना खूप जास्त छोटे असे मीडियम आकाराची भजी सोडून घ्यायची आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ती मी मीडियम ठेवलेली आहे. खूप जास्त हायही केलेली नाही आणि खूप जास्त लोही केलेली नाही. पीठ खूप छान असे भिजवले गेले आहे आणि त्याला मी 5 मिनिटाची छान रेस्ट दिली आहे. त्यामुळे भजी जे आहेत ते मस्त अशी आतून छान होतात आणि कुरकुरीत होतात. खूप जास्त कडक वगैरे अशी होत नाहीत, कारण कडक जर भजी झाली तर त्यामध्ये कढी जी आहे ती जात नाही. कढी जेवढी भज्यामध्ये मुरती तेवढी कढी भजे खायला खूप छान असे लागतात. मस्त असे आपल्याला हे भजे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. भजेचा एक घाणा तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी 3 ते 4 मिनिटाचा वेळ जातो. सोनेरी रंग आला की आपल्याला भजी काढून घ्यायची आहेत. त्याच कढईमध्ये जे शिल्लक राहिलेलं तेल होतं ते मी साईडला काढून ठेवलं आहे आणि त्याच तेलामध्ये जिरे मोहरी घातली आहे. त्यानंतर जो आपण मसाला साईडला काढून ठेवला होता तो मसाला आपण घातला आहे. एकदा यालाही छानपैकी हलवून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपण जे ताक तयार करून ठेवलं होतं ते ताक जे आहे ते लगेच आपल्याला ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर किंवा कढीपत्ता असेल तर नक्की या स्टेजला घाला. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी कढीपत्ता घालूच शकले नाही. तुमच्याकडे असेल तर अवश्य घाला, कढी खूप टेस्टी होते. कढीपत्त्याचा खूप छान असा स्वाद कढीला येतो. वरून मी थोडीशी हळद ॲड केली आहे. मसाल्यामध्ये मी हळद टाकायची विसरले होते म्हणून मी हळद वरून टाकली आहे. जेवढे आपण ताक तयार केले होते तेवढे सर्व ताक मी या कढीमध्ये ॲड केले आहे. ज्या भांड्यामध्ये आपण भजीसाठी पीठ खलून घेतलं होतं तेही भांडं थोडंसं धुवून मी यामध्ये टाकलं आहे किंवा भिसळून यामध्ये टाकलं आहे, कारण त्याला कडेने बेसन पीठ चिकटलेले होते आणि कढीमध्येही बेसन पीठ थोडेसे घालायचे होते म्हणून मी ते भांडं धुवून यामध्ये ॲड केलं आहे. आपली भजी छान मस्त अशी झालेली आहेत. अजून भजीही खूप गरम आहेत, थंड झालेली नाहीत. कढीलाही हलकी हलकी एक उकळी यायला लागली आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. आता थोडासा कढीला घट्टसरपणा यायला लागेल. जशी जशी कढी उकळेल तशी तशी जी कढी आपली आहे ती थोडीशी घट्टसर व्हायला लागेल. चवीनुसार कढीमध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि परत एकदा आपल्याला व्यवस्थित ही कढी जी आहे ती हलवून घ्यायची आहे. कढी अजिबात उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण या स्टेजला कढी उतू जाते. त्यामध्ये बेसन पीठही असते थोडेसे घातलेले, त्यामुळेही कढी उतू जाते आणि कढीचा गुणधर्मच आहे की कढी उतू जाते, म्हणून आपल्याला मध्ये मध्ये सतत चमच्याने हलवत राहायचं आहे. जेव्हा आपल्याला असे वाटेल की कढीची जी उकळी आहे ती थोडीशी कमी व्हायला लागलेली आहे तेव्हा आपल्याला गरमागरम भजी जी आहेत ती कढीमध्ये सोडून घ्यायची आहेत. ही जी कढी आहे ती 5 ते 6 व्यक्तीसाठी बनवलेली कढी आहे, म्हणून मी या ठिकाणी एक तांब्या ताकाचा वापर केला होता. एक तांब्या ताक म्हणजे साधारणपणे 1 लिटर ताकाचा मी या ठिकाणी वापर केला आहे. भजी बनवण्यासाठी जे बेसन पीठ होतं ते 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. जेवढी मी भजी बनवली होती तेवढी सर्व भजी मी या कढीमध्ये टाकून दिली आहेत आणि नंतर जी कढी आहे ती 3 ते 4 मिनिट मस्त अशी उकळून घेतली आहे. कढी ही उकळत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवली होती. आता कढीला वरून थोडासा तडका देऊन घेणार आहोत, त्यामुळे मी अगदी छोट्याशा पळीमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि 2 चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट टाकलं आहे. छानपैकी याला थोडासा तडका बसल्यासारखी झाली की याला गरमागरम शेजारच्या गॅसवरती असलेल्या कढीवर टाकून घ्यायची आहे. कढी एकदा हलक्या हाताने मस्त हलवायची आहे. कढीला खूप छान असा मस्त तडका बसलेला आहे. आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि हलक्या हाताने कढी हलवायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता तुम्ही कढीचा लुक पाहू शकता, खूप टेस्टी आणि खूप खमंग आपली ही कढी तयार आहे. पण या कढीला अजून आपल्याला 3 ते 4 मिनिट तरी मस्त असे सेट होऊ द्यायचे आहे. कढी छान सेट झाली की मग खायला खूप खमंग आणि खूप भन्नाट अशी होते. जशी जशी कढी सेट होत जाते तशी तशी ती थोडी थोडी घट्टसर होत जाते आणि कढी जी आहे ती भजीमध्ये भजी जी आहेत ती कढीमध्ये मुरली जातात म्हणून जो घट्टसरपणा आहे तो जास्त वाढतो. 5 मिनिटांनंतर कढी जी आहे ती याप्रमाणे दिसते. आता कढीला खूप छान अशी तर्री आलेली आहे. कढी खूप घट्टसर अशी झाली आहे आणि खूप सुंदर दिसतही आहे. याप्रमाणे ही कढी आपण भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. खूप मस्त घट्टसर अशी ही कढी खायला खूप खूप छान लागते. जर तुम्ही रानामध्ये जेवण करत असाल तर खरंच ही कढी रानामध्ये खायला खूप मस्त लागते. सोबत जर बाजरीची भाकर असेल तर विचारूच नका. पण आज मी ही कढी जी आहे ती भात आणि चपातीसोबत सर्व केली आहे. नक्की एकदा साध्या सिंपल आणि खूप सोप्या पद्धतीने कढी भजी बनवून पहा, घरातील सर्वांनाच खूप आवडतील. खूप साधी आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.